सोमवार होता त्या दिवशी पण धरत होता.
सोमवार सोमवार आहे सुद्धा. तर हा सातवा मे मे महिना होता, मे महिना.
सातवा महिना होता. सातवा होता का? नव्हता, मे मध्ये होता.
तर मला फोटो गावलाय. काय घरात एवढा दंगा आहे, त्यांना कुठे बाहेर जायचं, त्यांच्या कागदपत्रात शोधायचे काम सुरू आहे. ते बारकं म्हणते माझ्या पप्पाची गाडी नेते, त्याचं रडायचं काम सुरू आहे. अरे हो, मला फोटो गावला.
बघू काय आहे ग?
मी लहानपणीची, माझी आत्या आहे सगळ्यात छोटी आणि मी.
बघू इकडे आली.
ही मामी दाखव लहानपणीची.
वांग्याच्या क्रीमसाठी भरपूर साऱ्या जणींनी मला नंबर माग म्हणजे मागितलेला होता, पण काय व्हायचं ना की ॲडिटिंगच्या नादामध्ये ना तो मी टाकायचा विसरून जात होते. तर आज इथं आठवणीने मेघा माने म्हणून नंबर देत आहे. वांगाची क्रीम असू दे किंवा आणि काही असू दे, कुठलेही प्रोडक्ट तुम्ही तिला मागवू शकता. कॉल करा त्या नंबरवर.
चालल्यात कुठं आता हे करायला चालल्या तर त्यांनी कागद घेतले तीन.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की म्युझिकचा आवाज आल्यामुळे तुझा आवाज आम्हाला क्लिअर आला नाही, त्यासाठी सॉरी म्हणेन मी. हे काय आहे तर हे धान्य साठवण्यासाठी केलं जातं. मला परवा कमेंट होत्या. हाल तुला माझं बाळ ते, माझं बाळ ते एक ब्रेड दे, दे ना ग, एक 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 दे,
मला दे बा,
शिवानीला दे, आंटीला दे.
मला दे तुला.
आता दिलायस ना मग.
आजी आणि आजोबा सागर घेऊन चाललेला आहे. आमच्या इथं जवळपास ना बाळूमामाचं मंदिर झालंय, तिकडे जाणार आहे आणि आम्ही ननंद भावजया वगैरे सगळेजण चाललेलो आहोत. खरेदी पण आहे आणि सोबत देवदर्शन.
चला आता आवरलेलं आहोत, टायमिंग पाच वाजलेले आहेत आणि आता पाचला आम्ही निघत आहोत इथं देवाला, अंबाबाई आणि यल्लमा. तर झाले आता आवरले.
भाकरी करते का कोरड्यास करते? तुमचं काय माहिती आहे मला? बाहेरचं बाहेर एवढं धुणं फिणं काढायचं की
चप्पल घालतो
नको सांग बाई तिला, नको काढू म्हणून.
मग काय करणार?
आता इकडं वाट आहे, वाट आहे काय
अरे एकच आहे, कुकून नेलाय दुसरा.
चल लवकर
जतवर जाय.
हार्दिक, चल पटकन.
हे चल काका वाट बघायला, चल लवकर.
ओरडतो काका, चल घाल पटकन.
अजून दोन हेलपट करायला लागतात.
काय नव्हत रे देवा, कमालच झाली पोरांची म्हणायचं.
अरे मी पाण्याची बाटली दिलती की.
ठेवली वाटतं आताच.
अरे आणतो जा कपडा.
मोती
दादा दरवाजा उघडाय चल.
देवाच्या पाया बिया पडून जावा.
ए चल पुष्पा.
ओ दादा, आईकडे लक्ष द्या, आम्ही आज जाऊन येतोय. जसं मी तुम्हाला काल पण म्हणलं, आमच्या घराकडे रस्ता नाही. ह्या बायकांनी कसं काय नवरं पसंत केलं या डोंगरात बिन रस्त्याचं, ह्यांचं येणार देव जाणे माहित. काय काय बघितलं ग? हा
रस्ता नाही म्हणून काय सोडते.
मी सारखी म्हणते ह्या इथं राहायला असत्या तर पोरं बाळ कशा शाळेला पाठवल्या असत्या, काय काय केलं असतं. हा
जरा अवघड पडतंय पावसाळा आता रोडावर जा.
ह्यांनी कुठे बघितलंय सोडा इथं येऊन डोंगरात असतील बाबा. हो यांना रस्ताच नाही, उगाचच केलं
माझ्या टायमाला बघायला पाहिजे होतं.
शिवानीच्या टायमिंग
डोंगर सुद्धा बघ, जंगलात नव्हतं.
पूर्ण. आणि तुझ्या ग
इकडचं ना मा घरापुढे जंगल होता. कुरकुडा पाक म्हणजे एकच घर आणि इकडे सगळा महाग ऊस होता. इकडनं कुरकुड्या तिकडनं कुरकुड्या आणि मध्ये घर, बाजूला कोणाचंच घर दिसत नव्हती. आणि इजू काकाच तर अजिबात दिसत नव्हतं घर, जरासं दिसत.
आईचा फोन यायला, सागरचा सागरचा.
हा ते
ए विहीर आहेत ना, गपचाला व्यवस्थित.
हे रे पडला आरोग्य. चला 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 काका वाट बघायला, चला चला चला.
ही बघ ना कसा रस्ता एवढी, इकडे विहीर आहे, मी दाखवले परवा. ही एवढाच रस्ता आहे, यातनं टू व्हीलर फक्त जाते.
हळू रे अरे पडशी बिडशील बघ.
ये बाई कसं ग जायचं.
चल हळू अरे चिखलात पडशील नाही तर.
चलो चला बसा, जायला पाहिजे की. हा तुझ्या बायका आणि तुझ्या भाऊचं तेवढी घेऊन जा, बहीण बसू दे वाजवती इथे मागणं.
ए पुढे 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 काका पाशी बस.
असो, आता बाकीची गेली, आम्ही चाललोय चालत. हे बघा टेकडा. हे देवा, फोर व्हीलर जरी घेतली तरी इथं फायद्याची नाही.
चालायचं
इकडे बाहेर कुठं तरी लावायची, जायचं, दोन चार दिवस राहायचं, पुन्हा बाहेरच येऊन फोर व्हीलर काढायची आणि जायचं. मी आणि शिवानी थांबलोय, बाकीची गेली पुढं.
काय
खरं मोकळं आहे बघा डोंगर आटांगणं मोठं दिसतंय. चिट पाखरू तर आहे का बघा.
पण हिरवट आहे, छान वाटत.
आम्ही दोघी ढेकळा <laughs> बसलोय रस्त्याच्या कडेला. हा रोड आहे, हा डोंगरात डोंगरात बसलोय बघा.
डोंगरात बसलं म्हटलं तरी काय हरकत नाही.
आगा नाही पिचा नाही काय नाही, फक्त जाणं येणारी माणसं तेवढी आहेत बघा अशी कडेला. तर आम्ही टोटली डोंगरात बसलोय.
ती पण तोंडाकडे बघायला लागली.
मी शिवानीला आता बोलता बोलता म्हणलं जवळपास कुठलंच घर नाही शिवानी, काय जवळपास कुठलंच घर नाही.
त्या
शिवानीला म्हणलं जर समजा मागणं बिबटे आला किंवा लांडगा आला काय आलं तर शिवानी आपण पळायचं कुठं ग?
सगळा डोंगरच आहे, लपायला पण जागा नाही.
बघा ते पाठीमागं दिसतंय का घर कुठं? तर असं आहे आमचं माहेर. पण आपल्याला वडायचं आहे तिथली घाण घरातली दोन तीन दिवसाची. आता शाळा वगैरे सुरू तुझी तर सुरू होणार आहे, आमच्या झालेलं आहेच. आणि आमच्या तर काय धिंगाणाच केला असणार आहे सगळं, कारण किट्टोच किट्टो हा हिच्यात कोण नाही ना.
आमच्यात नाही करायला कोण, सगळे आले आलोच आहे.
कारण
काय ते पाय दुखायला तर बस नाही म्हटलं, मी काही येत नाही.
चल चल गेला असता तर गाडीवर तुला फोन केला असता की.
काय म्हटलं, माझं पाय दुखायला तर
एक चढ चढला ना चढ चढल्यावरच पाय दुखायला लागलं बाबा. बसा बसा बसा, जरा पुढे घे, नाही जाईल खाली मी बसल्यावर ना. हा ते हार्दिक आहे ना, नशीब नाचलं नाही आता आणि मा पप्पाची गाडी घेतली.
नाही, त्याला सांगितलं होतं आम्ही, काका हाय जातला जायचं आहे गाडी घेऊन. हा चल.
ती सांगायला लागले आई एका जागी घ्या.
हो नारळ घ्या दादा, या इकडं पण. हे घे.
मी बोलणार.
हे घे. बाबा घ्या की हो दादा.
तू दोन बोलतो, मी आता तू दोन बोलतो आणि काढा की तसं.
चपला काढायचं. हे घ्या, त्याचं आणि त्याचं घ्या. मला आईचं आधीच मध्येच सांगत आलता यो काही आईचं ऐकलं नाही, मा हिचं आंटीचं ऐकलं नाही, काय केलताय ना?
अगं कुरकुरे घेतल्या ग, घेतला नाही बाई.
बर
इथे नारळ तो बाहेर नारळ तो बाहेर साडी कोणती
आई या ग, घ्या पटकन. हा
आपलं द्यायचं आणि त्यांचं घ्या मामा.
एक साईड द्या ना. हा, देतो मग पाया पडायला लागलो.
हे मिक्स कशाचं आहे?
ते मोती
तुम्ही दिले ना?
हा, ती मी देवा पडतो ग.
अरे थांब की तुला
ते काय की घे हे काय की करतो मग.
सगळे मोती पोळायचा.
चला. आलं का नाही? दुसरी दुर्बीण करते आहे का त्याच्या बाजूला चला.
तर ते
इथं बघ.
सागर शेंडी पुरं कर.
अरे उलट असू दे पोरं.
आर्यन फोड
लय मोठा आहे.
जोरात.
असा आपटा गेला हाताला.
ए देव, पाणी प्यायला लागलं.
खाल्लं नारळ दिले ते आरुष कसे नाव द्या ना चाललं.
ए बाई, कुणीकडे चाललंय ते? काय वाकून बघायचं काम आहे त्यात?
ए काय बघायला बाहेर इथे?
आ
तिकडे काय नसते, काय नाही सारखं.
काय बघायचं रे हार्दिक वाकून?
ए, हे घ्या, त्यात ठेवा. त्याला सांगा.
अच्छा, ए दे त्याला.
काय बाबा, तू एक पारंब्याला झोका घेतोस का काय? काय बायकांना बघ ना, कुठनं तर वरनं पडायच्या.
हाय. तप तप त्यातच पहिला खाली हाय.
हे बघ इथं बघ कशी जागा, केवढा दोरा लागेल, एका दोऱ्यातच एक संपेल इथं.
बघ कसली.
असला बंडल आणा लागते.
तिथं कोण नाही येत.
तेवढी लय मोठा आहे हा.
हं तर आहे वडा झाला मोठा.
यल्लम्मा देवी कुठे आहे?
हं ते तिथं पुढं आहे वडा.
आयडी तुझी साडी दाखव ना, तुझी साडी दाखवली नाही. लाल कलर. चला, आमचा देवदेव खूप सुंदर, खूप छान झाला. आता निमी गेलेले आहेत पुढं गाडीवर, मी शिवानी आर्यन राहिलोय. आता आम्ही जाणार आहे मागणं, तोपर्यंत आम्ही चालत जातो रस्त्याला. यल्लमाचं देवळ जे आहे मंदिर, ते बघा तुम्ही इथं दिसते, इथं आहे. आणि इथं पण सगळं अटांगणं पटांगणं रिकाम आहे. जत तिकडं आतमध्ये आहे. हे बघा इथून दिसतं, हेच जत आहे इकडं गावाच्या बाहेर, पूर्ण जतच्या बाहेर. आणि जत तालुका येतोय, आम्हाला तालुका लागतोय, म्हणजे जवळच्या जवळ तालुका आहे, काय कमी नाही कशाची, सगळं जवळ आहे. अगदी हॉस्पिटल असू दे, सगळं असू दे, पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. जाईला पण चला.
तर यल्लमा देवीपासून आम्ही आलेलो होतो मंगळवार पेठेत. खूप चालावं लागलं आम्हाला, कारण हे काय केले पुढं सगळेजण गेले, आंबाबाईचा डोंगर जो आहे तो चढला गेला, त्याच्यानंतर देवदर्शन केलं आणि सागरनं काय केलं पहिला त्यांना पुढची जी खेप होती ना ती सगळी घरी नेऊन सोडली. यामुळं काय झालं की त्याला यायला लेट झाला. आम्ही म्हणलं आता थांबण्यात अर्थ नाही, कारण रात्र होत आलेली होती, त्यामुळे आम्ही पहिला सिटीमध्ये आलो. आता मंगळसूत्र वगैरे बघण्याचं कारण हेच होतं की मी येताना माझं जे आहे ते साधं शंभर रुपयेचं मी बॅगमध्ये टाकून घेऊन आलेले होते. पण प्रॉब्लेम असा झाला होता की शिवानीनं काहीच आणलेलं नव्हतं, कारण वटपौर्णिमेला आम्ही थांबणार वगैरे असं काहीच नव्हतं, आमचं निघण्याचंच हे होतं. दूध फुटलं ज्या दिवशी ना, सोमवारी दूध फुटलं ना त्या दिवशीच आम्ही निघणार होतो.
आता साखरेच्या निघाले तसं काळ्या मणी कसले काळ्या मण्याचीच आहे.
दाखव तुझ्याकडे कसले आहेत तसे दाखव.
हा, काळ्या मण्याची साडी बघूया.
हा दाखव बाई, घे मावशीला घेऊ, मावशीचं दुकान घेऊया. मावशीचं दुकान कुठे आहे? अं, ह्या दुकानाच्या पुढे आहे, बाहेर न घेऊया नंतर.
श्रीराम इलेक्ट्रॉनिक्स.
हा.
सिंगल आहे का काय?
कालच्या व्हिडिओमध्ये मी ज्या ताईंबद्दल बोलत होते ती ही आहे. हिचं नाव आहे विद्या. म्युझिकमुळे तुम्हाला कळलं नाही तर सांगते मी की ही आमच्या घरापासून अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावरच राहत होती. माझे व्हिडिओ बघत होती, सगळेच बघतात, त्यांची पूर्ण फॅमिली, सासर माहेर सगळेजण बघतात, सगळे बघत होते. त्यांना माहीत आहे मी जतची आहे, पण तुम्हाला माहीत आहे की मी बऱ्यापैकी पत्ता जो आहे तो हाईड ठेवते, मग ते कोणाचा का असेना. त्यामुळे तिला माहीत होतं जतमध्ये आहे, पण आहे कुठे हे माहीत नव्हतं. मग एक दिवशी ना अंबाबाईच्या मंदिरामध्ये आई पण गेलती दर्शनाला आणि ही पण तिथे आलेली होती. तेव्हा एकमेकीला भेटल्या, तेव्हा कळलं आम्ही कुठे राहतो. मग गेल्या एक दीड वर्षापूर्वी मी एक लग्न होतं बघा आमच्या भावकीमध्ये इकडं माहेरी, म्हणून मी आलेली होते. तेव्हा पण मला विद्या भेटली. तेव्हापासून आईचं आणि तिचं रिलेशन खूप चांगलं आहे. एकमेकीसंग फोनवर बोलतात, गप्पा मारतात. तिच्यात काय कार्यक्रम असेल तर आई तिच्याकडे जाते, आईच्यात काय कार्यक्रम असेल तर विद्या तिकडे येते. म्हणजे बघा एक सबस्क्रायबर म्हणून ती बघत होती, पण एवढ्या जवळचं हे लागलं तिला, एवढं आजूबाजूचं हे करून सुद्धा तिला कळलं नव्हतं की बाबा मी इथं राहते. तिच्या घरापासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर राहते. सोबत जतमध्ये तिचं शॉप आहे. बाकी पत्ता वगैरे मी तुम्हाला सगळा दिलेला आहे. ब्लाऊज वगैरे शिवायचे असतील किंवा काही जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथं येऊ शकता. मी साड्या का बघत आहे तर मला ना रसिकाला एक साडी घ्यायची होती, जी माझी छोटी भाऊज आहे तिला, कारण खूप वर्ष झालं तिची आणि माझी गाठभेट होतच नव्हती. ती कधी माहेरी असायची तर कधी सोबत असायची, त्यामुळे झालीच नव्हती. म्हणून म्हणलं की चला एक साडी जी आहे ती घेऊया आणि तेवढंच म्हणलं की आपल्या मैत्रिणीच्या दुकानातून जी काय आपली खरेदी होईल छोटी मोठी असू दे म्हणून. डोला सिल्कमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत, भरपूर. आणि हे रजवाडी डोला आहे, पण मला एवढं काही खास वाटली नाही. बाकीच्या पण अजून तिनं भरपूर साऱ्या साड्या ज्या आहेत त्या दाखवल्या, पार्टीवेअरमध्ये पण दाखवल्या, सगळ्या दाखवल्या. पण नंतर आमच्या लक्षात आलं की बाबा आईकडे पण डोला सिल्क आहे, शिवानीला पण आजीनं डोला सिल्क घेतलेली होती. म्हणून म्हणलं चला जो रेड कलर सगळ्यांकडे आहे तोच रेड कलर हा माझ्या हातामध्ये दिसत आहे बघा. ही डोला सिल्क जी आहे ती मी तिच्या दुकानातून खरेदी केलेली आहे. कारण काय होते ना की शिवानी इथंच असल्यामुळं रक्षाबंधन आणि दीपावली हे दोन सण असे आहेत की तिला म्हणजे साड्या घेतल्या जातात, पण रसिका अशी आहे की ती कशालाच नसते.
त्यामुळे मग एक साडी जी आहे ती इथून पैसे देऊन जाण्यापेक्षा म्हणलं खरेदी पण होईल आणि तेवढंच माझ्या मैत्रिणीचं शॉप जे आहे ते तुम्हाला दाखव म्हणजे दाखवायला मिळेल, ह्या हिशोबानं मी साडी घेतलेली आहे.
माझा नवरा म्हणतोय म्हणलं उद्या रक्षा वटपौर्णिमा करून येतात म्हणतात. मी पण तू तिथं बरी भरायला लागले वटपौर्णिमा साजरी.
विद्याच्या शॉपमध्ये आल्यानंतर आम्हाला जे मंगळसूत्राच्या व्हरायटी होत्या त्या काही शिवानीला पसंत पडल्या नाहीत. त्यामुळे मग विद्यानं जे सांगितलेलं शॉप होतं तिथूनच थोडंसं अंतरावर आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. तर एका चढीत एक मंगळसूत्र. आता बघा एवढा सण आहे, सगळ्याजणी नटून थटून असतात आणि नुसतंच वरचं गळ्यातलं बरोबर वाटत नाही आहे. त्यामुळे असा विचार केला की एक लॉंग साधं सिंपल असावं. कोल्हापूरमध्ये हेच मंगळसूत्र जे आहे ते शंभर रुपयाला बसतं, मध्ये यातलं कुठलंही घ्या, पण तिथं आम्हाला एकशे चाळीस सांगितलेलं, आम्ही एकशे वीस असं करून घेतलेलं.
हा छान दिसतंय बघ, हे मस्त दिसतंय. सागर बघ तिला ते कसं दिसतंय.
हे असू दे ना.
अरे पण ही कशी जवळ असते दिवाळी रक्षाबंधन होते. सगळं सोडून आता आलोय आम्ही बांगड्या भरायला.
ती बांगडी काचेची बांगडी दमोडी ती दमोडी ना घरी
आपण हे कुठल्या काय नाव आहे दादांचं?
शॉपचं नाव
हा
आपल्या बांगड्या इथंच भरल्या जातात.
इथेच बघ.
तर इथंच बांग आई वगैरे सगळं.
शॉपचं नाव काय आहे?
शॉप नाही, गणेश बाजार सांगा की.
गणेश बाजारच्या पुढचं शॉप जे आहे तिथं आमची सगळीजण येतात.
लोण्याच्या बोळात म्हणा.
लोण्याच्या बोळात.
हा हा, लोण्याच बोळ म्हण, त्या दुकानवाल्याच नाव आहे लोण्याच बोळ म्हणली ओळखते.
लोण्याचं बोळ, लोणी होतं काय इथं? हा, लोण्याच्या बोळामध्ये गणेश बाजारच्या पुढचं शॉप जे आहे तिथं आमची आई वगैरे कायम बांगड्या भरतात. आता आम्ही पण एक थोडं का होईना भरणार आहे.
हो मॅडम.
हे बघा मला अशी बांगडी
मला हातात
हो देतो हो. लग्न बिग्नात आणतो.
मी कधीच आली नाही
हा
लग्नात हो, संदीप भाऊच्या लग्नात होते की.
इथं, मी आलीच नाही भरायला.
घालायला यायला पाहिजे
हा होते की.
हा तिथं तिथं भरले असतील. तुझं तुम्ही नव्हते, लेडीज होत्या हो.
त्यांच्याच
आता घालायला यायला पाहिजे.
हा काढायला घालायला
त्यांना सांगतात.
एक बांगडे द्या की मॅडम.
हे मागच असू दे, ते नका काढू राहू दे.
मला काही समजेना मग पुन्हा
केवढं घालतात, रेग्युलर घालता काय?
पुन्हा मी बघितलं नाही की उजवा हात काय मोठा येत ना.
मोठा नाही, वाऱ्यात वाऱ्यात परिणाम होतो.
हा हा, नाहीतर बांगडी कशी जशी
हम्म.
काय कसं आहे मग?
बांगडी
मी काय भानगड बांगड्या भरायला गेलो.
नाही, बांगडा भरायला गेल्यावर
किती किती डबाच का?
बस की सासू.
मग मी आता घेऊन जाणार आहे गाडी कोल्हापूरला.
ते नंतर करूया ना साडी वगैरे.
हो आपले ही ना देवाचं आहे ना, देवाच्या साईडला काढून ठेवू एका साईडला, उद्या न्यायचं.
हम्म.
इथे तर पिशी.
हा हा काय चाललंय?
स्वयंपाक.
भाकऱ्या चपात्या केल्या? हा
चपात्या केल्या, भाकरी केल्या, बायला भाकरी लागते त्या.
भाजी काय करायची?
भाजी केली, गव्हा शेंग केली, वड्या केल्या.
काय केली? शेंग केली? हा, वड्या पण केल्या का?
मग
मग भज्याला कशाला विचारत होता मग?
भजी किती आणा म्हणलं ग.
गाड्या भरून आलो,
अगं बाय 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 बाय, छान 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 छान.
भावानं भरल्या.
हा भरल्या.
हम्म,
आई आई आई.
म्हणून भांडते ते दादा.
काय तुझी हांड घाटाला
अर्धे बा भांडत होतं, बघितलं का रिटर्न?
कसलं भारी.
मला मला हसालत गेली खाली.
शिवाय द्यायला आली मला.
झाले हो.
वड्या होऊ दे, मग तुला देते एवढं.
नाही बाई. मग वड वड्याला काय काय घेतलं तुम्ही?
आ काय नाही, एक पाच रुपयाची दोऱ्याची रीळ.
तर संध्याकाळी आई आणि रसिका पुढं आलेल्या होत्या, त्यामुळं मग त्यांनी जेवण खाणं जे आहे ते बनवलं. थोडंसं मागणं येऊन शिवानीनं वगैरे बनवलं. आणि आजच्या जेवणामध्ये पुन्हा आणि होत्या वड्या आणि भजी. इकडं आला ना वड्या आणि भजी खाऊन खाऊन वैतागील, एवढा कंटाळा येतो. तर बघू शकता, कारण आळूची पानं भरपूर आहेत. असं चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.